Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
आज दिनांक चोवीस आज देगलूर शिवसेना सर्व स्तरावरील सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या सार्वजनिक जिल्हा जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग या या विभागातील या ऑफिसला ताला ठोको आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. गेल्या सहा वर्षाखाली जिल्हा परिषद बांधकाम विभागाचं तीन असे विभाग नांदेड जिल्ह्यामध्ये ठरवण्यात आलेले होते. देगलूर, मुख दे देगलूर, नांदेड आणि भोकर. आणि देगलूरला एकूण पाच तालुक्यांचं ऑफिस या देगलूर येथे या ठिकाणी वळवण्यात आले होतं. या ठिकाणी तत्कालीन आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आणि या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चव्हाण साहेब सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री असताना आणि या देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार सुभाषरावजी साबणे साहेब असताना, मोगलाजी अण्णा शिरशेटवार हे नगराध्यक्ष असताना हे एवढं भव्य दिव्य ऑफिस या देगलूर शहरासाठी त्यांनी उपलब्ध करून दिलं आणि उपलब्ध केल्यानंतर मोठ्या थाटामाटे या या ठिकाणी उद्घाटन झालं. उद्घाटन झाल्यानंतर देगलूर शहरवासियांना आणि परिसरातील पाच तालुक्यांना असं वाटलं होतं की आमचे कामे आता नांदेडला न जाता या देगलूरच्या ऑफिसमध्ये येऊन आमचे कामं होतील, आमचे जे नाहक त्रास त्रास आहे जाण्या येण्याचं, दळणवळणाचा आणि इतर खर्च आणि दिवस जात होतं प्रत्येक, तेवढं आमचं या ठिकाणी वेळेची या ठिकाणी बचत होईल, आमच्या पैशाची बचत होईल या आशेनं या सर्वांना सुखावणारी अशी गोष्ट होती. म्हणून त्या ठिकाणी आम्ही सगळं जनता त्या ठिकाणी सुखावली होती. पण काही दिवसानंतरच या कर्मचाऱ्यांनी आपले वेगवेगळे रूप दाखवण्याचं या ठिकाणी काम केलं. वरिष्ठ या ठिकाणी कार्यकारी अभियंता असतील आणि त्यांचे अठरा साथीदार म्हणजे एकूण या ठिकाणचा अठरा साथीदारांची या टीम या सार्वजनिक जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाची या ठिकाणी कार्यरत असते. पण त्या या ऑफिसमध्ये केवळ दोन ते तीन बोटावर मोजण्या इतपत ते की कारकून असेल या ठिकाणी उपस्थित असताना बाकीचं कोणताही कर्मचारी, वरिष्ठ कर्मचारी असेल, कार्यकारी अभियंता असतील या ठिकाणी हजर नसतात. आमच्या एक दोन लाखाचं काम असेल, तीन लाखाचं जर एम बी काढायचं असेल, बिल काढायचं असेल तर आम्हाला नांदेडला जावं लागते. सरपंचाचं असेल, ग्रामसेवकाचं असेल किंवा छोट्या मोठ्या गुत्तेदारी करून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या आमच्या या बंधू बंधूंचा असेल त्यांना नाहक त्रास या ठिकाणी होत आहे. म्हणजे एक वेळेसचा दौरा जर केला नांदेडचा तर कमीत कमी तीन ते चार हजार त्यांचे दळणवळणामध्ये जातात आणि दिवसाचे या ठिकाणी खर्च होतं. तसे पाच ते सहा वेळेस गेल्यानंतर त्यांचं या ठिकाणी बिल निघतं आणि ते काम होतं. म्हणजे एकूण जर पन्नास हजाराचं काम असेल तर दहा हजार रुपये त्यांचे दळणवळणामध्ये वाया जातात आणि दहा दिवस त्यांचे या ठिकाणी नाहक असा त्रास वाया जातो. म्हणून त्या या ठिकाणी कर्मचाऱ्यांना वटणीस आणण्यासाठी आणि कायमस्वरूपी या ठिकाणी जे अठरा कर्मचारी आहेत अठराचे अठरा या ठिकाणी हजर राहावेत म्हणून आणि या पाच तालुक्यातील नाहक जनतेला जो त्रास होत आहे ते त्रास कुठेतरी कमी व्हायला पाहिजे आणि त्यांना वेळेचे या ठिकाणी वेळेमध्ये काम व्हायला पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी सतरा तारखेला आमचे शहर संघटक भगवानदादा जाधव यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवेदन दिलं. आमचे देगलूर तालुक्याचे उपजिल्हा प्रमुख महेश पाटील असतील, या ठिकाणी जिल्हा तालुका समन्वयक नागनाथ वाडेकर साहेब असतील, तालुका संघटक या ठिकाणी आमचे इंगळे गुरुजी असतील, आमचे तालुकाध्यक्ष आदरणीय इंगळे पाटील असतील, या ठिकाणी शहराध्यक्ष युवा सेनेचे शिवसेनेचे शहराध्यक्ष मुल्लेवार असतील, मशनाजी पैलावर असतील आणि या ठिकाणी उपस्थित सर्व सर्व स्तरावरील शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, जे काही शिवसेनेशी निगडीत असलेल्या सर्व संघटनाचे जे पदाधिकारी असतील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलो. सतरा तारखेला सर्व डिव्हिजनला त्यांचे या ठिकाणी कळवण्यात आलं की बाबा या ठिकाणी सतरा अठरा कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहत नाहीत, केवळ दोन ते तीन कर्मचारी या ठिकाणी उपस्थित असतात, त्यांना त्या जाब विचारण्यात यावं म्हणून आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना असतील, या ठिकाणी या ऑफिसच्या मुख्य कर्मचाऱ्याला असेल आणि पोलीस स्टेशनला आणि डिव्हिजन ऑफिसला आम्ही निवेदन दिलो. आणि हे शासन दरबारी आमचे जे भावना आहेत, आमच्या लोकप्रतिनिधीच्या, आमच्या शिवसेनेच्या वतीनं जे काही या पाच तालुक्याचे जनतेची जे भावना आहे ते वरिष्ठापर्यंत पोहोचा म्हणून आम्ही या ठिकाणी सांगितलो. सांगितल्यानंतर आज चोवीस तारीख आहे, म्हणजे एकूण सतरा दिवस, सात दिवस, सात दिवसामध्ये या आमच्या निवेदनाची दखल या कार्यकारी अभियंत्याने घ्यायला पाहिजे होतं. सीओ मॅडमने या ठिकाणी दखल घेऊन त्या ठिकाणी उत्तर द्यायला पाहिजे होतं, पण आमच्या या निवेदनाची दखल न घेता त्याला केराची टोपली देण्याचं काम या ऑफिसच्या ऑफिसच्या वरिष्ठ मंडळींनी या ठिकाणी केलेले आहे. नाईलाज असतो आम्ही चोवीस तारखेला या ठिकाणी ताला ठोको आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी जमल्यानंतर या ठिकाणी सर्व पोलीस फोर्स बोलून आमचं आंदोलन या ठिकाणी बरखास्त करण्यासाठी, आंदोलनाला या ठिकाणी गालबोट लावण्यासाठी त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलं. प्रयत्न केल्यानंतर सुद्धा येथील कर्मचारी जे अठरा पदसंख्या असताना केवळ आणि केवळ अकरा या ठिकाणी कर्मचारी उपस्थित असतात, बाकीचे आमच्याकडे रजा आहेत म्हणून त्या ठिकाणी थातूर मात्र उत्तरे देऊन या ठिकाणी पाठवून देण्याचं काम चालू आहे. पण जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळणार नाही, येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत आम्हाला आमच्या या आंदोलनाला वाचा पडून आमच्या आंदोलनाला उत्तर मिळणार नाही, अठराचे अठरा कर्मचारी आम्हाला देगलूरमध्ये उपस्थित राहण्यासाठी त्या ठिकाणी हाजरीपट, त्या ठिकाणी बायोमेट्रिक पद या पद जोपर्यंत या ठिकाणी चालू करणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही. आता आम्हाला आश्वासन देत आहेत की आम्ही तुम्हाला लेखी आश्वासन देऊ. लेखी आश्वासन घेतल्यानंतर आम्ही तुर्तास का होईना या ठिकाणी आमचं आंदोलन मागे घेऊ, पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही उद्यापासून या ठिकाणी आमच्या प्रतिनिधीमार्फत आम्ही ठरवून घेऊ, एक एक दिवस आम्ही ठरवून घेऊ आणि रोज सकाळी अकरा वाजता येऊन त्यांची हाजरीपट आम्ही या ठिकाणी चेकिंग करू. दुपार, सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन वेळेस त्यांची हाजरीपट चेक केल्यानंतर तो कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित आहे का, जनतेचे कामं होत आहेत का, या पद्धतीचे जोपर्यंत आम्ही या ठिकाणी शहानिशा करणार नाही आणि शहानिशामध्ये जर अजून जर त्या ठिकाणी जर दुरुस्ती जर झाली नसेल तर येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र असं आंदोलन आम्ही या ऑफिसच्या समोर धरणे आंदोलन असतील, आत्मदहन असेल, या ठिकाणी तोडफोड असेल, काही असेल, जे बी काही शिवसेनेला शिवसेनेच्या स्टाईलनं उत्तर देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केल्याशिवाय मागं हटणार नाही. ही शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणावर चालणारी शिवसेना आहे. ज्या बाळासाहेबांनी शिवसेनेची निर्मितीच ज्या भावनेतून या ठिकाणी केलेली आहे तशी शिवसेना, तशी स्टाईल येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. एवढं बोलून आम्ही या ठिकाणी शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा आवाज कोणाचा? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेबांचा.